सर्वप्रथम आपल्या सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आपलं पुढचं वर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आज महात्मा ज्योतीबा फुले सब्जी व्यापारी मंडीतर्फे, असोसिएशनतर्फे आयोजित या दिवाळी मिलन कार्यक्रमात इथे उपस्थित आपल्या क्षेत्राचे सन्माननीय खासदार माननीय डॉक्टर प्रशांतजी पडोले साहेब, इथे उपस्थित साकोली विधानसभेचे आमदार, विधानसभेचे माजी अध्यक्ष माननीय नानाभाऊ पटोले साहेब, इथे उपस्थित भंडारा विधानसभेचे आमदार माननीय नरेंद्रजी बोंडेकर साहेब, तुमसर विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार आमचे बंधू माननीय राजूभाऊ कारामोरे साहेब, तसंच माझे मोठे बंधू संजयजी एकापुरे, आमचे काका कुणबी समाजाचे अध्यक्ष सदानंदजी इल्मे, प्रकाशजी बाळबुदे, आमचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष अशुभाऊ गोंडाने, काँग्रेसचे महासचिव जियाबाई पटेल, आमच्या ताई जयश्रीताई बोरकर, अंकुशजी वंजारी, सचिनजी कुंबलकर, जॅकीजी रावलानी, रुबीजी चड्डा, या कार्यक्रमाचे आयोजक महेंद्रभाऊ मेंढे, प्यारेलालजी वाघमारे, शिवाभाऊ अजबले, शम्मूजी शेख, शैलेशजी मेश्राम, प्रशांतजी निंबोळकर, उबेदजी पटेल, हिवरजी उके, अनिलजी सार्वे आणि उपस्थित आदरणीय मंच आणि इथे माझ्या पुढे उपस्थित सर्व या असोसिएशनचे पदाधिकारी, सर्व व्यापारी बंधू, सर्व शेतकरी बंधू भगिनींनो, मित्रांनो, खरं म्हटलं तर आज दिवाळी निमित्त हा आपण दिवाळी मिलनचा कार्यक्रम करतोय आणि निश्चितच आपल्या सर्वांना या कार्यक्रमात की सगळे जिल्हा चालवणारे सगळे नेते मंडळी इथे उपस्थित आहे आणि सगळ्यांकडनं काही ना काही अपेक्षा आहे. राजू भाऊंनी जसं सांगितलं की शेतकऱ्यांच्या आशीर्वादानेच आमची सरकार निवडून आली आणि शेतकऱ्यांसाठीच अहोरात्र काम करणारे आमचे सर्व नेते आहेत. नानाभाऊ विरोधी पक्षाचे नेते म्हणून शेतकऱ्यांसाठी नेहमी विधानसभेमध्ये आवाज उठत असतात आणि निश्चितच शेतकऱ्यांच्या भल्यासाठीच आम्ही मंचावर बसलेले सर्व नेते नेहमी लढत असतो. आमची सत्ता असो नसो, पण शेतकऱ्यांचं भलं झालं पाहिजे, आपल्या जिल्ह्याच्या शेतकऱ्यांचं भलं झालं पाहिजे, आपल्या धान उत्पादक शेतकऱ्यांना मोबदला भेटला पाहिजे, आपले बाकी सर्व शेतकरी सुखी झाले पाहिजे, याच्यासाठी आम्ही सर्व नेहमी झटत असतो. राजूभाऊ कारामोरांनी सांगितलं की आता नुसता आपला जिल्हा धानाचा जिल्हा म्हणून नाही, तर कुठे आता मक्याचं मोठ्या प्रमाणात उत्पन्न सुरू झालं, ऊसाचं मोठ्या प्रमाणात सुरू झालं, पण त्यासोबतच भंडारा शहराच्या आत येण्याच्या आधी जो जो एरिया आहे तिथे मोठ्या प्रमाणात मिरचीचा व्यवसाय होतो, मोठ्या प्रमाणात मिरची तिकडनं नागपूर आणि मुंबईला जाते. आणि या महात्मा फुले मार्केटच्यामुळे मोठ्या प्रमाणात आमच्या इकडे लाखनी, साकोली या सगळ्या भागांमध्ये टमाटरची शेती असणार, भेंडीची असणार आणि इतर भाज्यांची असणार, याच्यातही मोठ्या प्रमाणात काम मागच्या 4-5 वर्षात करण्यात आलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना या माध्यमातून एक त्यांचा उत्पन्नाचं स्रोत वाढलेलं आहे. आणि भंडारा आणि गोंदिया किंवा भंडारा जिल्हा हा नुसतं धानाचा जिल्हा नाही, तर आता दूध उत्पादकमध्येही भंडारा जिल्हा विदर्भात नंबर 1 आहे. जवळपास 5 लाख लिटर दूध दररोज आपल्या जिल्ह्यातनं नागपूर आणि इतर भागांमध्ये जात असतं. एक मोठ्या प्रमाणात दूध उत्पादक जिल्हा म्हणूनही आपल्या जिल्ह्याची ख्याती आता पुढे आलेली आहे. या मार्केटच्या माध्यमातून निश्चितच बोंडेकर साहेबांनी सांगितलं की दोन गटामध्ये विभाजलेलं आहे, एक पुढून काम करतं, एक मागून काम करतं आणि यामध्ये चांगला मोठा व्यवसाय या माध्यमातून होत असतं. आज 40 गाळ्या, उद्या 100 गाळे कसे झाले पाहिजे याच्याकरता सगळेच आम्ही प्रयत्नशील आहे. इथे मोठा व्यवसाय झाला पाहिजे, इथनं नुसतं नागपूरला मुंबईला नाही तर संपूर्ण देशभरात आपला माल गेला पाहिजे, आपल्या भंडारा जिल्ह्याचा माल गेला पाहिजे, याच्याकरता आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि बोंडेकर साहेबांनी सांगितलं बंडूभाऊ बारापात्रे असतील किंवा महेंद्रभाऊ निंबार, ते दोघंही गट इथे सक्रिय आहे, महेंद्रभाऊ मेंढे. आणि या सगळ्यांना माझी विनंती आहे, तुम्हा सर्वांना विनंती आहे की सगळे आपसात बसा, कारण तुम्ही सगळे स्वतःचा फायदा करण्यासाठी तर इथे करता जात आहे, पण शेतकऱ्यांचं भलं झालं पाहिजे म्हणून तुम्ही सर्व झटत आहे. तर तुमचं जर खरं तुम्हाला जर, कारण भांडण केल्याने कोणाचाच फायदा होत नाही, ना मले ना तुले घाल कुत्र्याला असं होऊन जाणार तुमच्या मंडईचं. आणि म्हणून मला आपल्या सर्वांना विनंती आहे की सर्व तुम्ही आपसात समंजसी भूमिका घ्या. मी बोंडेकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी मध्यस्थी करावी आणि सगळे बसून आपल्या शेतकऱ्यांचा कसा भला झाला पाहिजे, आपल्या छोट्या छोट्या व्यापाऱ्यांचा कसा भला झाला पाहिजे, आपला माल जास्त भावाने कसा इतर ठिकाणी विकला गेला पाहिजे, याच्याकरता चिंतन मंथन केलं पाहिजे, ना की एका दुसऱ्याची अडवण्यात आणि जिरवण्यात आपण जी आपली शक्ती पणाला लावून राहिलो. तर म्हणून मला असं वाटतं एक चांगला या माध्यमातून आज दिवाळी मिलनचा कार्यक्रम तुम्ही इथे साजरा केला. आमच्या सर्वच पक्षाच्या नेत्यांना तुम्ही सोबत बसून सगळ्यांचं मिलन केलेलं आहे, तर तुमचंही मिलन झालं पाहिजे अशी आमच्या सर्वांची इच्छा आहे.
आणि एक चांगला एक व्यापारी केंद्र इथे झालं पाहिजे. आता आमचा कृषी उत्पन्न बाजार समिती आमची आहे, तिथे आता आम्ही मोठी जागा घेतली, तिथे आता आम्ही भाजीचा, फळांचा आणि सगळं करणारच आहे. तर तुमच्या कॉम्पिटिशनमध्ये आम्हीच राहणार आहे आमची कृषी उत्पन्न बाजार समिती. म्हणून आम्ही करण्यापेक्षा तुमचे भांडणं बंद झाले तर आम्ही नाही करू, तुम्ही भांडणं सुरू करा तर आम्ही शेतकऱ्यांचे नेते आहेत, आम्ही शेतकऱ्यांसाठी सुरू करून देऊ, तर तुमचा धंदा इथे चौपट होऊन जाणार. म्हणून तुम्हाला सर्वांना विनंती आहे की चांगले सगळे एक दिलीने एकजुटीने सगळ्यांनी काम करून निश्चितच आपल्या भंडारा जिल्ह्याचं नाव आणि या सब्जी मंडीचं नाव तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रात मोठं करा ही विनंती करतो. मला इथे बोलवलं, सत्कार केला त्याबद्दल आयोजकांचा आभार मानतो. आणि मला पुढे कार्यक्रम असल्यामुळे आणि आज भाऊबीज माझ्या घरची भाऊबीज आहे, मला तिथे जायचं असल्यामुळे मी आपली सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.